नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकातील दुसरी फवारणी आपणाला कोणती घ्यायची याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या तूर पिकातील फुलोरा अवस्था ही स्थिती चालू आहे आणि त्यामध्ये आपणाला फुलगळ थांबणे आणि त्याचबरोबर फुलांचं शेंगामध्ये रूपांतर करणे यासाठी आपणाला कोणती फवारणी महत्त्वाची आहे. तर अळी सर्वप्रथम आपणाला कोणत्याही एक चांगल्या प्रकारचं अळीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण Coragen किंवा अँप्लिगो किंवा प्रोक्लेन हे आपण वापरू शकतो. Coragen हे 6 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. दुसरं जे आहे ते बुरशीनाशक Antracol 40 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. तिसरं जे आहे ते संजीवक. आपण संजीवकामध्ये भरारी 7 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. नाहीतर टाटा बहार किंवा इसाबेन 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण वापरू शकतो. त्याचबरोबर आपल्याला बोरॉन 20 ग्राम घ्यायचा आहे आणि एक विद्राव्य खत 13-045 75 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपणाला हे औषधं घेऊन एकरी आपणाला फवारणी करायचं आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकातील फुलगळ थांबून आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटू शकतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.